जे काही इन्फॉर्मेशन त्यांनी प्रोव्हाइड केली ते खूप युजफुल होती. काहीतरी नवीन शिकायला भेटलं आणि आता असं वाटतंय की हा, मी पण एक्सपोर्ट करू शकतो.
की EIFT म्हणून एक क्लासेस आहे, ज्यात इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट याच्याबद्दल प्रॉपर प्रॅक्टिकल माहिती भेटते. आणि क्लासेस अटेंड केले, दोन सेशन झाले. The information was quite good. खूप आवडलं की बाबा कोणीतरी प्रॅक्टिकल वेमध्ये सर्व समजवतं आहे. एक एक जे गव्हर्मेंटचे स्कीम्स आहे, जे गव्हर्मेंटचे सबसिडीज आहे, जे वेबसाईट्स आहे, ते सर्व इन डेप्थ ऑनलाईन समोर बसून ओपन करून सर्व दाखवून प्रोसिजर एक.
मी EFITच्या Import Export प्रोग्रामसाठी आलेलो आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दोन्ही दिवशी मिळालं. करण सरांचं तर मार्गदर्शन अतिशय उत्कृष्ट होतं. त्याचबरोबर सचिन सरांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्यामध्ये एक चांगला कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि निश्चितपणे मला खात्री वाटते की आपण 1-2 महिन्यामध्ये एखादं कन्साइन निश्चित एक्सपोर्ट करू. आणि
म्हणजे त्यातनं नॉलेज बी भरपूर भेटलं, सगळं प्रॅक्टिकल नॉलेज भेटलं आणि खूप भारी वाटतं त्याच्यात आणि चांगले. आज मला जे एक्सपोर्टर होईन असं फुल गॅरंटी आहे.
मला एक्सपोर्टिंग हे क्षेत्र पूर्ण नवीन आहे, पण असं अवघड काही आत्तापर्यंत वाटलं नाही. जे सरांनी सांगितलं, सेशन्स घेतले, साईट सांगितल्या, साईट कशा यूज करायच्या, गव्हर्नमेंटच्या स्कीम काय.